नमस्कार मंडळी, काय म्हणता? तुमच्या आयुष्यात कोणी ती बी आहे का? तीच ती हो, जिला तुम्ही सांगायला तुमच्या मनातलं घाबरताय. चायला नाही होय, आईला मला सगळं कळतं की राव. हा, अरे माझ्या आयुष्यात बी ना असला एक मित्र आहे बघा माझा. त्याला बी ना तिला काहीतरी सांगायचंय, त्याची अशी फाटती का नाही ते बघाच तुम्ही या कवितेतनं. ऐकायची काय कविता? मग ऐका की कविता. विचारीन विचारीन म्हणतोय पण धाडस काही होत नाही. कवी जितेश कांबळे. समोरून ती आली तरी शब्दांचा बांध काही फुटत नाही. ती समोरून आली तरी शब्दांचा बांध काही फुटत नाही. कधीपासून म्हणतोय हो विचारीन विचारीन विचारीन, पण धाडस तेवढं काही होत नाही. कित्येक वर्षे लोटली हो तिचाच विचार करतोय. शपथ सांगतो तिच्यावरच मरतोय. वही मागितल्याशिवाय आजपर्यंत कधी काही बोललो नाही. प्रयत्न करतोय हो खूप, विचारीन विचारीन म्हणतोय पण धाडस काही होत नाही. माहित नाही हो मला, खरंच माहित नाही तिच्या मनात नेमकं काय आहे, की माझंच ताऱ्यांमध्ये वसलेलं एकट्याचं गाव आहे. त्या चांदण्यात फिरण्याचा आनंद मला कधी मिळतच नाही. कधीपासून म्हणतोय हो विचारीन विचारीन विचारीन, धाडस काही होत नाही. दर व्हॅलेंटाईन डेला माझी अशी गत होतीये मित्रांनो की दर व्हॅलेंटाईन डेला बुके घ्यायला जातोय, खिशाचा विचार करून गरीब बिचारा फुलावरच भागवतोय. या गरीबाच्या आयुष्यातलं पहिलं वहिलं प्रेम त्याला मिळणार की नाही? प्रयत्न तर करतोय, कधीपासून विचारीन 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 म्हणतोय, धाडस काही होत नाही. माझं काळीज फक्त तिचीच आस धरतंय. तिच्यासाठी घेतलेलं फूल वहीतच कोमजतंय. काय सांगू तुम्हाला मित्रांनो, कितीतरी वेळा बोलायला जातोय पण माझी जीभ काही वळत नाही. विचारीन विचारीन म्हणतोय आणि धाडस काही होत नाही. माहित नाही हो तिला काय वाटतं, खरंच माहित नाही तिला काय वाटतं की माझं एकट्याचंच हृदय एकटंच धडधडतं. नजरेला तिच्या मी नजर कधीच मिळवत नाही. काय सांगू माझी व्यथा मित्रांनो, नजरेला तिच्या मी नजर कधीच मिळवत नाही. कधीपासून म्हणतोय विचारीन विचारीन विचारीन, पण धाडस काही होत नाही, पण धाडस काही होत नाही.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.